थंडी सुरू झाली की बाजारामध्ये मेथीही खूप प्रमाणामध्ये मिळते. तर आज आपण ह्याच मेथीपासून मेथीचे पराठे करणार आहोत. दही न घालता मऊ लुसलुशीत असे हे पराठे तयार होतात. आपण दही घालणार नाही, त्यामुळे हे दोन ते तीन दिवस छान टिकतात. प्रवासासाठी सुद्धा तुम्ही हे नेऊ शकता. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी पण हे खूप छान आहेत. मुलं मेथीची भाजी खात नाही, त्यावेळेस तुम्ही मेथी घालून असे पराठे करू शकता. अगदी भरपूर मेथी घालून आपण हे दोन ते तीन दिवस टिकतील असे मेथीचे पराठे करणार आहोत. मेथीचे पराठे करण्यासाठी मी इथे मेथीची भाजी साफ करून घेतले. मी फक्त पानं पानच घेतलेत, देठ घेतले नाही. मेथी मी धुवून त्यातलं सगळं पाणी नितळून घेतलेलं आहे. अजिबात मेथीमध्ये पाणी ठेवायचं नाही. मेथी आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायची. तुम्हाला जर मेथीची देठं घ्यायची असतील तर एकदम कोवळी देठं घेतलात तर ती एकदम बारीक चिरून घ्या. मेथीचे पराठे करताना जर तुम्ही देठं घेतली तर मेथीचा पराठा लाटताना फाटतो. आपल्याला जेवढा पातळ पाहिजे तेवढा व्यवस्थित लाटता येत नाही. आता मी इथे एक मूठ एवढी कोथिंबीर घेतलेली आहे. मेथीच्या पराठ्यामध्ये कोथिंबीर घातली की मेथीचा पराठा चवीला अजून छान होतो. मी इथे कोथिंबीरचे सुद्धा देठ घेतलेले नाही. कोथिंबीर धुवून मी ते पण बारीक एकदम चिरून घेतली. आता मेथी आणि कोथिंबीर मी परातीमध्ये घालून घेतले. आपल्याला एक छोटंसं वाटण करायचं आहे. त्यासाठी इथे आपल्याला दहा बारा लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं पाणी घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. ज्या कपाने मेथी आपण घेतली त्याच कपाने एक कप मेथी, एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. दोन चमचे बेसन घालून घ्यायचं आहे. हा चमचा थोडासा मोठा आहे. मी इथे आता दोन चमचे बेसन घालून घेतलं आहे. जे आपण वाटण मिक्सरला फिरवून घेतलं ते वाटण आता आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मी मिक्सरला एकदम बारीक अशी पेस्ट याची करून घेतलेली आहे. थोडंही जाडसर ठेवायचं नाही, थोडंही जाडसर ठेवलं की व्यवस्थित लाटता येत नाही. इथे आता छोटे दोन चमचे मी तीळ घेतलेले आहे. पराठ्यामध्ये वरती तीळ खूप छान दिसतात आणि पराठा भाजल्यावरती ते तीळसुद्धा आहेत, त्यामुळे पराठ्याला छान खमंगपणा येतो. आपल्याला पाव चमच्यापेक्षा थोडंसं कमी ओवा घालायचा आहे. ओवा हातावरती चुरून घालायचा म्हणजे त्याचा स्वाद छान पराठ्यामध्ये येतो. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलं आहे. हिरवी मिरची घातली त्यामुळे मी तिखट कमी घातलं. पाव चमचा हळद, एक चमचा एवढी आपल्याला धना पावडर घालून घ्यायची आहे आणि पाव चमच्यापेक्षा थोडासा कमी मी चाट मसाला घातला आहे. आपण ह्या पराठ्यामध्ये दही घालत नाही, त्यामुळे आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाल्यामुळे पराठ्याला चव छान येते.
आता इथे मी अर्धा चमचा मीठ घालते, तुम्ही चवीप्रमाणे मीठ घालून घ्या. आपल्याला आता हे सगळे पीठ मसाले जे आहेत ते मिक्स करून घ्यायचे. मेथी जी आहे ती पिठामध्ये थोडीशी चुरून घ्यायची, त्यामुळे मेथीला आणि कोथिंबीरला जे पाणी सुटतं त्यामुळे आपल्याला पीठ मळताना पाणी कमी लागतं. पीठ असंच मळून ठेवला तर कोथिंबीर आणि मेथी यामधून पिठाला पाणी सुटतं आणि मळलेलं पीठ आहे ते थोडंसं सैल होतं. म्हणून आपल्याला अशी सुक्या पिठामध्येच कोथिंबीर आणि मेथी थोडीशी चुरून घ्यायची आहे. आता मी ज्या चमच्याने बेसन घेतलं होतं त्याच चमच्याने एक चमचा तेल घालून घेतलं आहे. तेल घालून सुद्धा आपल्याला ते पिठामध्ये पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल पण मी पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. पीठ मी असं थोडं थोडं पाणी घालून आता हे मळून घेते. पीठ मळून झालं की नंतर आपल्याला पुन्हा ज्या चमच्याने पहिलं मी एक चमचा तेल घेतलेलं आहे त्याच चमच्याने आपल्याला पुन्हा एक चमचा तेल अजून घ्यायचं आहे. म्हणजे टोटल दोन चमचे तेल हे पीठ मळण्यासाठी लागलं. हे पीठ मी थोडंसं घट्ट मळलेलं आहे, म्हणजे आपण जे चपातीला पीठ मळतोय त्यापेक्षा पण मी थोडंसं घट्ट मळलं आहे. जर तुम्ही दहा मिनटं हे पीठ झाकून ठेवणार असेल तर थोडंसं पीठ घट्ट मळा. तुम्हाला जर घाई असेल आणि लगेच पराठे करायचे तर तुम्ही चपातीला जसं आपण पीठ मळून घेतो तसंच पीठ मळून घ्या. दोन चमचे आपण तेल घातलेलं आहे त्यामुळे पीठ जे आहे ते चांगलं आपलं मऊ असं झालेलं आहे. मी इथे इतपत असं घट्ट ठेवलेलं आहे आणि हे दहा मिनटं मी आता असंच झाकून ठेवणार. दहा मिनटं मी हे पीठ झाकून ठेवलं होतं. आता आपल्याला ह्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला पातळ, लहान, मोठा जसे पराठे करायचे त्यानुसार तुम्ही हे गोळे करून घ्या. आधी आपल्याला हे सगळे गोळे करून घ्यायचे, नंतरच पराठा आपल्याला लाटायला घ्यायचा आहे. पराठा लाटताना मी इथे सुकं पीठ लावून घेणार आहे. आपल्याला पराठा लाटताना सुकं पीठ लावायचं आहे आणि नंतर हा पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा तुम्हाला जेवढा पातळ लाटाल तेवढा हा पराठा दोन ते तीन दिवस छान मऊ लुसलुशीत असाच राहतो, अजिबात तो कडक होत नाही. मी इथे हा पराठा लाटून घेते. फ्रेंड्स, तुम्हाला मेथीच्या पराठ्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण अगदी भरपूर मेथी घातलेली आहे, एक मूठ कोथिंबीर घातलेली आहे, त्यामुळे पराठा तुम्ही बघाल तर लाटल्यावरती अगदी छान भरपूर त्यामध्ये मेथी आणि कोथिंबीर अशी दिसत आहे. आपला हा पहिला पराठा लाटून झाला. मी इतपत हा पातळ असा ठेवलेला आहे. आता पराठा बघा मी हातावरती घेतला तर खालचा हात वरून आपल्याला दिसत आहे, पत आपला हा पातळ पराठा आपला लाटून झालेला आहे. आपण पराठा लाटताना त्यामध्ये अजिबात कोथिंबीर आणि मेथीच्या काड्या घेतल्या नाही, त्यामुळे जसा आपल्याला पातळ पराठा पाहिजे तसा आपल्याला तो लाटता आलेला आहे. इथे आता मी दुसरा पराठा तुम्हाला अजून एक लाटून दाखवते. फक्त तुम्ही एवढी काळजी घ्यायची, मेथीचा पराठा करताना जर तुम्ही लगेचच पराठा करणार असाल तर चपातीचं पीठ जसं मळतो तसंच तुम्ही मळून घ्या आणि दहा मिनटं पीठ रेस्ट करायला ठेवणार असाल तर थोडंसं पीठ घट्ट मळून घ्या. आपला हा दुसरा पराठासुद्धा इथे लाटून झालेला आहे. तो पराठासुद्धा मी असाच पातळ केला आहे. आपल्याला आधी पराठे जे आहेत ते सगळे लाटून घ्यायचे, नंतरच शेकवायला घ्यायचे. तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये पराठे करणार असाल तर एका वेळेला सहा ते सात पराठे लाटून घ्या. ते शेकायला अजिबात वेळ लागत नाही. गॅस मोठी ठेवूनच आपल्याला पराठे शेकून घ्यायचे. पराठा घातला की साईडनी आणि वरून आपल्याला असं तेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही तेल, तूप काहीही लावू शकता. इथे आता व खालच्या साईडने थोडासा पराठा शेकला की नंतर आपल्याला दुसऱ्या बाजूने शेकवून घ्यायचं आहे. मी पुन्हा वरच्या बाजूने थोडंसं तेल घालून घेतलं आहे. कडा ज्या आहेत ते हलक्या हाताने दाबायच्या, जो जास्त जोर लावून दाबायचा नाही, नाहीतर पराठा कडक होईल. हलक्या हाताने गोल फिरवत मी हा पराठा जो आहे तो खालून शेकवून घेतला. आता आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा शेकवून घ्यायचा आहे. हे पराठे खूप पटापट असे शेकवून होतात, म्हणून आपल्याला आधी सहा ते सात पराठे लाटून ठेवायचे आणि नंतरच आपल्याला ते शेकवायला घ्यायचे आहेत. इथे आता मी तुम्हाला अजून एक पराठा शेकवून दाखवते. गॅस मी मोठाच ठेवलेला आहे. खालून थोडासा शेकला की नंतर आपल्याला तेल लावून दुसऱ्या साईडने शेकवून घ्यायचा आहे. कडा साईडनी दाबत दाबतच आपल्याला हा पराठा दुसराही शेकवून असाच घ्यायचा आहे. इथे माझे सगळे पराठे करून झालेले आहेत. तुम्ही बघाल तर अगदी मऊ असे आपले हे पराठे झालेले आहेत. एक पराठा मी तुम्हाला तोडून दाखवते, त्यावरूनच तुम्हाला समजेल पराठे एकदम पातळ आहे तरीसुद्धा छान मऊ लुसलुशीत असे आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला माझी मेथीच्या पराठ्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.